Done.
Role. Vasant More आता प्रकाश आंबेडकर यांना भेटलात, जाताना तुम्ही म्हणालाय की मला लढायचंच आहे. काय तुमचं बोलणं झालं, पाठिंबा मिळालाय नेमकं काय?
म्हणजे
आवाज.
पुणे लोकसभेची निवडणूक लढणार हे शंभर टक्के आहे. उलट मी माझं नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इथं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलो आहे. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामध्ये आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे त्या अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचं कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सगळं कळेल.
चर्चा सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच शंभर टक्के सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
Vasant More वंचितचे उमेदवार असतील का पुण्यात?
आता ते साहेब भविष्यामध्ये भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर
पाठिंबा असेल की पक्षप्रवेश?
तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार?
करतील. त्या बाबतीमध्ये आत्ता मी फक्त पहिल्यांदा चर्चेलाच आलेलो आहे. आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काय तो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.